नमस्कार, Adarsh polkholमध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण ज्ञानराधाच्या ठेवीदारांसाठी एक आनंदाची आणि चांगली बातमी घेऊन आलो आहोत. ज्ञानराधाच्या ठेवीदारांना एक आनंदाची बातमी अशी आहे की उद्या ज्ञानराधाच्या संचालक मंडळ आणि काही ठेवीदार यांची व्यापक बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. नेमकं ही बैठक कुठे करण्यात आलेली आहे या संदर्भात आणखीन कसल्याच प्रकारची माहिती समोर नाही, परंतु उद्या ही बैठक पार पडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि उद्या या संदर्भात काय बोलणं होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. ज्ञानराधाच्या ठेवीदारांसाठी ही अत्यंत सुखदायी आणि आनंदाची बातमी ही आहे की उद्या सुरेश कुटे यांच्यामार्फत उद्या नेमकं ठेवीदारांशी काय संवाद साधला जातो किंवा या बैठकीचं चित्रीकरण देखील होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. नेमकं सुरेश कुटे उद्या ठेवीदारांसाठी नेमकं काय काय आनंदाची बातमी सांगतात की पुन्हा तारीख पे तारीख देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. हीच बातमी सध्या ठेवीदारांसाठी महत्त्वाची आहे की ज्ञानराधाच्या ठेवीदारांना त्यांच्या हक्काच्या पैशाबाबत SP साहेब यांच्या माध्यमातून ही बैठक पार पडणार असल्याचे देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि ठेवीदारांसाठी ही खूपच आनंदाची बातमी आहे की नेमकं उद्या सुरेश कुटे ठेवीदारांसाठी काय निर्णय घेतात आणि ठेवी देण्याची पद्धत नेमकं काय सांगतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. RTGS मार्फत पैसे देणार असं मागं त्यांनी सांगितलं होतं, परंतु आता RTGS मार्फत पैसे मिळणार की वेगळ्या पद्धतीने मिळणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. उद्या नेमकं सुरेश कुटे काय संवाद साधणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. याबाबत आपल्याला जी माहिती मिळेल ती माहिती उद्या आपण पुन्हा व्हिडिओच्या मार्फत पुन्हा आणखीन ही बातमी नेमकं सुरेश कुटे काय बोलतात आणि काय सांगतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. ठेवीदारांसाठी नेमकं काय त्यांचं प्रयोजन आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. उद्या ही बैठक नेमकं कुठं पार पडणार आहे याबाबत आणखीनही माहिती कुणालाच देण्यात आलेली नाही, परंतु काही ठेवीदार आणि सुरेश कुटे यांच्यामध्ये जशी सोलापूरला बैठक पार पडली होती त्याच पद्धतीने ही बैठक पुन्हा पार पडणार असल्याचे देखील बोलले जात आहे. नेमकं या बैठकीतून काय साध्य होतं आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या बैठकीच्या माध्यमातून नेमकं काय संदेश ठेवीदारांपर्यंत सुरेश कुटे देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि याबाबत जी पण माहिती उपलब्ध होईल ते आम्ही व्हिडिओच्या मार्फत पुन्हा आपण या चॅनलच्या माध्यमातून सर्व ठेवीदारांना आपण या संदर्भात माहिती देणार आहोत. तर उद्या नेमकं काय होतं आहे हेच पाहणं महत्त्वाचं आहे.